समोरून येणाऱ्या वाहनाला चुकवताना ऊस वाहतूक करणारा ट्रक रस्त्याच्या कडेला गेला आणि झाडाच्या फांदीत अडकून हवेत लटकला. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरील कुद्रेमनी इथं हा विचित्र अपघात घडला. दरम्यान अपघातस्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केल्यामुळे या मार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली होती. हा अपघात शनिवारी संध्याकाळी सहा वाजता झाला. कर्नाटकातून महाराष्ट्रातील चंदगड इथल्या दौलत अथर्वला ऊस पुरवठा करणारा ट्रक शनिवारी सायंकाळी चंदगडला येत होता. या दरम्यान समोरून येणाऱ्या दुचाकीला चुकवण्याच्या प्रयत्नात ट्रक रस्त्याकडेला गेला आणि कडेच्या झाडाची मोठी फांदी उसानं भरलेल्या ट्रकमध्ये घुसली. त्यामुळे फांदीत अडकलेला ट्रक पुढच्या बाजूने उचलला जाऊन ट्रकची समोरील दोन्ही चाकं काही काळ हवेतच तरंगत राहिली. प्रसंगावधान राखून ट्रक चालकानं उडी मारून स्वतःचा जीव वाचवला. हा विचित्र अपघात पाहण्यासाठी शनिवारी संध्याकाळी घटनास्थळी एकच गर्दी झाली. त्यामुळे वाहतूक काही काळ कोलमडली. चंदगड पोलिसांनी जेसीबीच्या साहाय्यानं ट्रक खाली उतरून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. हवेत तरंगत असणाऱ्या ट्रकची परिसरात जोरदार चर्चा सुरू होती. या विचित्र अपघातात जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचं मोठं नुकसान झालंय.